नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचा ग्रँड फिनाले अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच गेल्या 2 आठवड्यांपासून सूत्रसंचालक रितेश देशमुख या कार्यक्रमातून गायब आहे. रितेशने शो सोडला की काय असा प्रश्न नेटकऱ्यांना पडला होता. बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. अशातच गेल्या 2 आठवड्यांपासून सूत्रसंचालक रितेश देशमुख या शोमध्ये दिसत नाहीये. निलेश साबळे गेल्या 2 आठवड्यांपासून कार्यक्रमांची धुरा सांभाळतोय. रितेश देशमुख मध्येच शो सोडून कुठे गेला असा सवाल नेटकऱ्यांनी उपस्थित केला होता. याचं उत्तर अखेर मिळालं आहे. रितेश त्याची पत्नी जिनिलिया आणि मुलांसोबत चॅम्पियन्स लीगची मॅच पाहायला परदेशात गेला आहे. रितेश जेनिलियाने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर फुटबॉल चॅम्पियन लीगमधील सामना पाहतानाचे फोटो पोस्ट केले आहेत. लंडनमधील एमिरेट्स स्टेडियमवर हा सामना पार पडला. मात्र या फोटोंवर बिग बॉसच्या चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. अरे हा तर बिग बॉस सोडून इथे फिरतोय असं एकाने लिहिलं आहे. तर आधी बिग बॉसचा कार्यक्रम पूर्ण करा नीट असं दुसऱ्यानं म्हटलंय. दादा आणि वहिनी आता जेव्हा तुमचा चित्रपट प्रदर्शित होईल तेव्हा आम्ही सगळे पळून जाणार अशीही शब्दात नेटकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. रितेशने ग्रँड फिनालेपूर्वीच बिग बॉस हा शो सोडला की काय असा प्रश्न चाहत्यांच्या मनात होता. मात्र अशा पद्धतीने शोमध्येच सोडून परदेशात जाणं बिग बॉसच्या चाहत्यांना रुचलं नाही, म्हणून त्यांनी या फोटोवर कमेंट्स करत नाराजी व्यक्त केली आहे. आपल्याला बिग बॉस मराठीची ही नवीन अपडेट कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.